नमस्कार, Shama Foodies Zoneमध्ये आपले स्वागत. आज आपण नेहमीच्या साहित्यामधूनच उपवासाचा एक वेगळा पदार्थ करणार आहोत. हा पोटभरीचा देखील आहे, तसेच ग्लुटेन फ्री देखील आहे आणि लहान मोठ्या सगळ्यांनाच आवडेल असा आहे. तर दुपारच्या भुकेसाठी सुद्धा हा पदार्थ आपण करू शकतो. पौष्टिक असा पदार्थ नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर आज आपण करणार आहोत Bhagarichi Ukad. यासाठी आपण घेतला आहे अर्धी वाटी भगर, यालाच वरई देखील म्हणतात. अर्धी वाटी दही घुसळून घेतलं आहे. थोडंसं खोवलेलं खोबरं, 2 ते 3 मिरच्या, थोडंसं आलं, लिंबू, कोथिंबीर, 1 टेबलस्पून तेल, 1 टेबलस्पून दाण्याचं जाडं भरडं कूट घेतलं आहे, 1 टीस्पून जिरं, चवीप्रमाणे साखर आणि 2 टीस्पून मीठ घेतलं आहे. चला तर मग आज आपण करूयात पोटभरीचा पदार्थ उपवासाची उकड. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही भगर बारीक करून घेणार आहोत. याप्रमाणे आपण भगर बारीक करून घेतली आहे. यामध्ये आपण हे 1 टेबलस्पून तेल टाक. तुम्हाला जर तुपाची चव आवडत असेल तर उकड तुपामध्ये देखील करू शकता. जिरं तपकिरी झाल्यावर आपण त्यावरती मिरची परतून घेत आहोत. ही मिरची चांगली परतून घ्यावी. मिरची आवडीप्रमाणे घालावी. आता यामध्ये आपण हे पीठ टाकून घेत आहोत. मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटं हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे पीठ जर खरपूस भाजले गेले तरच उकड चांगली होते, अन्यथा उकड ही कच्चट राहते. तुम्ही बघत आहात की याला आता तेल सुटू लागलंय, याचा अर्थ पीठ चांगलं भाजून येऊ लागलंय. हे पीठ छान भाजून झालं आहे, अगदी थोडंसं फुललं देखील आहे. आता हे दही घालणार आहोत. हे दही मी घुसळून घेतलं आहे.
एक वाटी पाणी घालून आता हे नीट मिक्स करून घेऊयात. यामध्ये 1 चमचाभर साखर, 1 चमचाभर मीठ आणि 1 टेबलस्पून दाण्याचं जाडं भरडं पूड टाकून आपण नीट मिक्स करून घेत आहोत. पीठ चांगलं भाजलं गेलं की याप्रमाणे पीठ हे असं सुटून येतं, कढईला चिकटत नाही. तर यामध्ये आपण चवीसाठी थोडंसं खोबरं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. आता याला आपण एक वाफ आणून घेऊयात. याला छान वाफ आली आहे. पीठ आता शिजलं आहे. आता ही आपली उकड तयार आहे. अशा प्रकारे उपवासाची उकड तुम्ही देखील नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सजावटीसाठी खोवलेलं नारळ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किसून घेतलेलं आलं टाकून घेऊयात. ज्यांना आलं वरून घ्यायला आवडत नाही त्यांनी आलं हे उकड करतानाच किसून घालावे. उकड करताना दही घातलं आहे तरी देखील यावर थोडंसं लिंबू पिळून घेतल्यास चव छान लागते. तुम्हाला जर ही उपवासाच्या उकडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेल नवनवीन रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचाव्या यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.